महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय ज्या व्यक्तीने तर आम्हाला मान सन्मान दिला मराठी मुलकाला मराठी पण दिला ते हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज देशाची लोकसभेची निवडणूक चालू आहे सन्मान्य लोकनेते शिवाय दादा आडुराव पाटील आपले सर्वांचे उमेदवार आहेत महायुतीच्या आदरणीय अतुलजी असतील आदरणीय आशाताई असेल सिने अभिनेते आणि मराठी माणसाचा धबधबा ज्याने फिल्म इंडस्ट्रीमध्ये उभा केला आहे ते आदरणीय रवीजी काळे सन्माननीय संजयजी काळे सन्माननीय पांडवजी पवार साहेब असेल उपस्थितामध्ये खर तर मी सर्वांची नावं घेईल परंतु आमचे सायनाथजी डमडेरे आहेत आणि उपस्थित सर्व व्यासपीठ महिला वगैरे पुढे असलेले आमच्या सर्व सन्माननीय जुन्नर शहराचे सर्व पदाधिकारी सर्व पक्षीय असलेले लोकप्रतिनिधी आजी माझे नगरसेवक पत्रकार बंधू वगैरे मला माफ करा मला आपल्या सर्वांची नाव नाव परिचित असून देखील सुद्धा मला नावं घेता येणार नाही जुन्नर शहराचे शहर प्रमुख आणि आमचे सर्व पदाधिकारी सर्व बंधू आणि बघले खर तर माझ्या अगोदरच्या वाक्याने आपल्या समोर या संपूर्ण निवडणुकीची पार्श्वभूमी ठेवलेली आहे मी आधींचा वेळ घेणार नाही वेळेची आपल्याला मर्यादा आहे माझ्या नंतर अजून अतुलजी भेंके आणि आदरणीय उमेदवार बोलणार आहेत जी आहे ही निवडणूक देशाच्या हिताची आणि देशाच्या संरक्षणासाठी फार महत्वाची आहे आपण अनेक विषय याच्यामध्ये लागू केलेले आहेत कोण राजकीय बोलतो पार पाडली पाहिजे देशासाठी आपण देशाचा विचारच करत नाही प्रत्येक माणूस विचार करतो कुछ की मला काय मिळणार आहे छत्रपती शिवरायांनी कुठे विचार केला की मला काय मिळणार आहे डॉक्टर बाबासाहेबांनी कुठे विचार केला की मला काय मिळणार आहे माझ्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी कधी विचार केला की मला काय मिळणार आहे आज आपण प्रत्येक जण या भूमिकेमध्ये असू की मला काय मिळणार आहे शूरविराची भूमी आहे युग पुरुषाची भूमी आहे छत्रपती शिवरायांचा हो पण मी तुम्हाला सांगतो करोनाच्या काळामध्ये अर्ण आणि आम्ही ज्यावेळेला ताई आम्ही ज्यावेळेला फिरत होतो स्वतःची मंडळी आणि मुला सगळी मुंबई नव्हती तुम्ही सुरक्षित राहा माझी काळजी करुणा शिवाजी पाटील मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेलं जे मी पाहिले ते मी तुम्हाला आईवडाची नव्हते भाऊ भावाचा नव्हता अशी परिस्थिती आपण आपलं आहे अशा परिस्थितीमध्ये लाडेवडीच्या बंगल्यामध्ये एकटा माणूस थांबलाय आणि आम्ही सगळे मंडळी जे

जेवढ्या काही गोष्टी या शिरूर लोकसभेमध्ये विकासाच्या दृष्टीने प्रथम क्रमांकावर काम चालू आहे त्या सगळ्या कामामध्ये सुरुवात शिवाजी आडवा पाटलांनी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी ती मुहूर्त मेळ डोरलेली आहे मग आपले लांब पल्ल्याचे रस्ते असू द्या आपले रेल्वे असू द्या या सगळ्या बाबतीमध्ये अतिशय जबाबदारीने शिवाजी ইচ্ছা নাকি শিবসান সোড়াচ্ছে ইচ্ছা নাদা समन्वयाच्या बैठक झाल्या आणि समन्वयाच्या बैठकीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला एक जागा शहरातले कमलाकडे गेले दुसरी जागा धनुष्यबाकडे गेले अशा वेळेला शिरोडच्या बाबतीमध्ये इच्छा नसताना सुद्धा शिवाजी आडवा पाडला नाही हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे ही वस्तू सुद्धा आपण si el nombre del todo ya